आमची संबंध महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचा एस टी आरक्षणाचा लढा चालू आहे त्या अनुषंगानं जालना येथे सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून आणि भीमाबाई होळकर एक क्रांतिकारक होते त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं संबंध महाराष्ट्रामध्ये धनगर एस टी आंदोलनाचा लढा हा उभा करण्याच्या साठी म्हणून त्या ठिकाणी जालना येथून सुरुवात झालेली आहे हो दीपक दीपकजी बोराडे यांनी त्या ठिकाणी अमरन उपोषण सुरू केलेलं आहे खर तर दोन हजार चौदा साली तत्कालीन प्रदेशाध्यक्ष जवळपास पंधरा लाख लोकांचा अमृत उपोषण चालू होत त्या ठिकाणी पंधरा लाख लोकांचा जनसमूह हो त्या ठिकाणी जमलेला होता आणि त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस शब्द दिला होता कि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तुम्ही आमच्या सरकार निवडून आण सामील झाल्याबरोबर पहिल्या कॅबिनेट मध्ये आम्ही धनगर आरक्षणाचा जी आर काढू आणि धनगर समाजाला आरक्षण देऊ परंतु त्या ठिकाणी पाच वर्ष सत्ता उपभोगून शेकडो कॅबिनेट बैठका होऊन देखील त्या ठिकाणी त्यांनी हा प्रश्न ठिकाणी काढला नाही किंवा त्याच्या बाबतीमध्ये कुठलाही निर्णय घेतला नाही त्याच्यानंतर विरोधी पक्ष सरकार आलं आणि पुन्हा पुन्हा त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले पुन्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुका झाला परत मुख्यमंत्री झाले परंतु हा प्रश्न जशाचा तसा आहे आणि म्हणून समज महाराष्ट्रामध्ये एक उद्रेक होता की या ठिकाणी आम्हाला आमच्या समाजाला धनगर समाजाला एस टी आरक्षणाचा जी आर निघाला पाहिजे आज बारा दिवसापासून त्या ठिकाणी जालन्यामध्ये उपोषण चालू आहे दीपक बोराडे यांचं त्या ठिकाणी बारा तारखेला चोवीस सप्टेंबरला संबंध महाराष्ट्रातला धनगर समाज जवळजवळ पंचवीस ते तीस लाख लोक त्या ठिकाणी उपोषणाच्या समर्थनात आणि जेर करण्याच्या साठी म्हणून त्या ठिकाणी जालन्यामध्ये उपस्थित झाले होते संबंध महाराष्ट्रातील मान्यवर असतील आमदार असतील खासदार असतील सर्व लोक त्या ठिकाणी आले लाखोच्या संख्येने जनसमूह जमला परंतु त्या ठिकाणी सरकारने दखल घेतलेली नाही आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय आणि तहसीलदार कार्यालय यांच्यावरती आज प्रत्येक तहसीलवरती कार्यालय कार्यालयावरती धरणे आंदोलन चालू आहे त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी आज हे धरणे आंदोलन चालू आहे येणाऱ्या काळामध्ये एकोणतीस तारखेला प्रत्येक आमदाराच्या वरील ढोलवज आंदोलन होईल त्याच्यानंतर एक तारखेला प्रत्येक महाराष्ट्रातल्या रस्त्यावरती रास्ता रोखो आंदोलन होईल आणि त्याच्यानंतर मुंबई ब्लॉक करण्याचा आमचा संकल्प आहे लोक हे शासन आमच्या घटनेमध्ये तरतूद असताना छत्तीसव्या एस टी आरक्षणाच्या सूचीप्रमाणे छत्तीसव्या क्रमांकावरती धनगर समाजाला घटनेने बाबासाहेब आंबेडकरांनी घटना आरक्षण दिलेलं आहे परंतु रोजा रोजा ड करून या ठिकाणी इंग्लिश शब्द छला प्रमाणे त्या ठिकाणी शब्द छल करून आम्हाला गेली पंच्याहत्तर ऐंशी वर्षापासून या ठिकाणी ह्या समाजाला एस आरक्षणापासून वंचित ठेवण्याचा पाप केलेला आहे आणि म्हणून आता संबंध महाराष्ट्रातला धनगर समाज ज्या देवाने फडणवीसांवरती आणि बीजेपी सरकारवरती या ठिकाणी हा संतोष पसरलेला आहे उद्रेक झालेला आहे जर या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी जर हा जर काढला नाही तर आम्ही पूर्ण मुंबई शहर ब्लॉट करू अशा प्रकारचा संकल्प प्रत्येक धनगर समाजाच्या मनामनामध्ये निर्माण झालेला आहे जर तुम्हाला सांगतो तुम्ही एकाला न्याय वेगळा आणि दुसऱ्याला न्याय वेगळा आज दीपक वरोडे इतक्या दिवसापासून उपोषण करतो पण त्यांना साध्या मंत्रिमंडळातलं कोणीही येऊन भेटायला तयार नाही आणि तिकडं जरांगे साहेबांचं आंदोलन होतं त्या ठिकाणी सरकार लोटांगण घालवत होतं हा दुजा भाव खा हा सगळा धनगर समाजाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्याच्यासाठी संबंध समाज आता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही एवढंच ना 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 या प्रसंगी सांगतो